आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज महाराष्ट्रातल्या विविध प्रकल्पांचा सविस्तर असा आढावा घेतला, ज्याच्यामध्ये आमदार, खासदार आणि विविध मंडळी उपस्थित होती. गडकरींनी अनेक प्रकल्पांची घोषणा देखील केलेली आहे. पंचवीस हजार कोटींच्या एकूण प्रकल्पांचा आढावा घेण्यात आलाय. बैठकीसाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मदन येरावार, कोल्हापूरचे राष्ट्रवादीचे खासदार धनंजय महाडिक, अकोल्याचे भाजप खासदार संजय धोत्रे, शिवसेनेचे औरंगाबादचे खासदार चंद्रकांत खैरे उपस्थित होते.
कल्याण कल्याण आणि ठाणे महापालिकेचे कमिशनर, तिथल्या दोन्ही एम एल ए आणि मंत्री आणि सगळेजण आले होते. आणि मी मी त्यांना ठाण्याच्या जलवाहतुकीकरता फर्स्ट फेजचा पाचशे कोटीचा प्रोजेक्ट आहे त्यांचा, त्यांनी डी पी आर बनवला आहे. तीन स्टेजमध्ये डी पी आर बनवायचा आहे, तीन फे पॅकेजेस आहेत, तिन्ही पण पॅकेजेसचे डी पी आर त्यांनी बनवावे असं मी ठाणे महानगरपालिकेला सांगितलं आहे. आणि त्यातून दोन हजार कोटी रुपयाचं साधारण जर काम झालं तर हजार कोटी रुपये भारत सरकारकडनं आम्ही ठाणे महापालिकेला देऊ. मुंबई गोवा रस्ता आहे हा अठरा हजार कोटीचा, त्याचाही पण आज आढावा घेण्यात आला. त्याच्यामध्ये लँड ॲक्विशन अजूनही आमच्या नियमाप्रमाणे साठ पर्सेंट न झाल्यामुळे त्या ठिकाणी अपॉइंटमेंट डेट देता येत नाही. त्यामुळे आज मार्ग काढला की जरी लँड ॲक्विशन आलं पण पुलांकरता जी लँड आहे ती जर मिळाली असेल तर स्ट्रक्चरचं काम सुरू करण्याकरता अपॉइंटमेंट डेट द्यावी, काम सुरू करावं असा निर्णय झाला. त्यामुळे मुंबई गोवा रस्त्यावरच्या पुलांच्या कामाची सुरुवात होऊ शकेल.
आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्राकरता कोणकोणत्या महत्त्वपूर्ण प्रकल्पांची घोषणा झालेली आहे आपण एक नजर टाकूया. मुंबई गोवा महामार्गाला अठरा हजार कोटी हा निधी देण्यात येईल. अद्याप साठ टक्के भूसंपादन ज्याचं बाकी आहे. ठाणे भिवंडी मार्ग आता आठ पदरी होणार आहे. एक हजार कोटींची तरतूद करण्यात आली आणि महिन्याभरातच याचं टेंडर काढलं जाईल. तिकडे सातारा कोल्हापूर महामार्ग सहा पदरी होईल, तीन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महिन्याभरात याचंही टेंडर काढलं जाणार आहे. तर औरंगाबाद जालना रस्त्याला देखील मंजुरी देण्यात आली आहे. जालना चिखली मार्गाचं चौपदरीकरण करणार आहे. कल्याण ठाणे मुंबई जलमार्ग सुरू होणार आहे. दोन हजार कोटी रुपये याचा खर्च हा अपेक्षित आहे. आणि हे सगळे महत्त्वाचे प्रकल्प ज्याच्याबद्दल सविस्तर आढावा रस्ते वाहतूक मंत्र्यांनी घेतलेला आहे.